विद्यार्थी मित्रांनो, आपण सोडवत आहोत इयत्ता चौथीची करूया मैत्री गणिताशी ही कार्यपुस्तिका. त्यातील 11व्या क्रमांकाचा घटक चला मापन करूया हा आपण सोडवत आहोत. आज हा आपला व्हिडिओ क्रमांक 5 आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर आपला हा घटक संपणार आहे. यापूर्वीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या वरच्या बाजूला I button दिसत असेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकतात किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आलेली आहे, त्या ठिकाणी ओपन करून देखील तुम्ही हे घटक पाहू शकता. बघा, पान क्रमांक 72 आणि 73 आज आपण सोडवणार आहोत. यामध्ये बघा, 72 पानावर दिलेला आहे, खालील मापे वापरून किरणला 1 लिटर पाण्याची बाटली भरण्यासाठी मदत कर. उदाहरण म्हणून त्यांनी या ठिकाणी एक दिलेला आहे, 100 मिली अधिक 200 मिली अधिक 100 मिली अधिक 500 मिली अधिक 100 मिली. यांची सर्वांची जर बेरीज तुम्ही केली तर ती होणार आहे 1000 मिली. 1000 मिली म्हणजेच 1 लिटर. मग आपल्याला बघा आता काय करायचं आहे, या ठिकाणी बाटलीचं 1 लिटरच्या पाण्याच्या बाटलीचं चिन्ह दिलेलं आहे आणि त्याच्या बाजूला बाणाच्या खुणा देऊन आपल्याला या ठिकाणी रिकामे बॉक्स दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला अशा संख्या लिहायच्या आहेत की त्यांची बेरीज ही 1000 मिली म्हणजेच 1 लिटर असणार आहे. बघा, यापूर्वी संख्यांशी मैत्री या घटकामध्ये आपण एकच संख्या किती प्रकारे लिहिता येऊ शकते यामध्ये अशा घटकाचा अभ्यास केलेला आहे. चला तर मग या ठिकाणी सोडूया. बघा, 3 कप्प्यांमध्ये किंवा 3 बॉक्समध्ये 1000 मिली लिहायचं आहे, तर आपण या ठिकाणी असं लिहू शकतो, 500 मिली अधिक 300 मिली अधिक 200 मिली. या सर्वांची जर बेरीज तुम्ही केली, 500 अधिक 300 800, 800 अधिक 200 1000 म्हणजेच 1 लिटर. या ठिकाणी बघा 2 बॉक्स दिलेले आहेत, यामध्ये लिहूया 500 मिली अधिक 500 मिली. या ठिकाणी देखील 3 बॉक्स दिलेले आहेत, 500 मिली अधिक 400 मिली अधिक 100 मिली. या ठिकाणी बघा 4 बॉक्समध्ये 1000 मिलीचं आपल्याला विवरण किंवा त्याची फोड करायची आहे. 200 मिली अधिक 200 मिली अधिक 100 मिली अधिक 500 मिली.
700 मिली अधिक 200 मिली अधिक 100 मिली. 700 मिली अधिक 100 मिली, 100 मिली अधिक 100 मिली अधिक 800 मिली. बघा, अशा पद्धतीनं आपण विविध पद्धतीनं 1000 मिलीची फोड करून या ठिकाणी लिहिलेली आहे आणि सर्वांची बेरीज ही बरोबर 1000 मिली म्हणजेच 1 लिटर येणार आहे. पुढचं उदाहरण बघा, या ठिकाणी शाब्दिक उदाहरणं दिलेली आहेत. पहिलं उदाहरण दिलेलं आहे बघा, डॉक्टरांनी समीनाला 5 मिलीप्रमाणे औषध दिवसातून 2 वेळा सलग 5 दिवस घेण्याचा सल्ला दिला आहे. तर समीनाने 5 दिवसात एकूण किती मिली औषध घेतले? आपल्याला काय माहिती दिलेली आहे बघा, 5 मिली याप्रमाणे दिवसातून 2 वेळा औषध ती घेते, म्हणजे एका दिवसात घेतलेले औषध किती असणार आहे? एका दिवसात घेतलेलं औषध 5 मिली 2 वेळा, 5 गुणिले 2 ते असणार आहे 10 मिली. एका दिवसात 10 मिली तर 5 दिवसात घेतलेले औषध बरोबर किती? घेतलेले औषध बरोबर 5 गुणिले 10 मिली. मग किती होणार आहे? यांचा जर गुणाकार केला 5 गुणिले 10 50 मिली. 5 दिवसात समीनाने एकूण 50 मिली औषध घेतले. पुढचं उदाहरण बघा, आईला घर ते ऑफिस असा दररोज प्रवास करण्यासाठी तिच्या स्कूटरमध्ये 1.5 लिटर पेट्रोल भरावे लागते. तर आईला 3 दिवस स्कूटरवरून या प्रवासासाठी किती पेट्रोल भरावा लागेल? एक दिवसासाठी भरावे लागणारे पेट्रोल किती आहे? बरोबर म्हणजे 1.5 म्हणजे 1.5 लिटर. विचारलं काय आहे? 3 दिवसासाठी लागणारे पेट्रोल म्हणजेच काय येणार आहे? 3 गुणिले 1.5. यांचा जर आपण गुणाकार केला, 3 5 15, 15 5, हातचा आला 1, 3 1 3 आणि आलेला 1 4, म्हणजेच 3 दिवसासाठी तिला 4.5 लिटर पेट्रोल लागणार आहे. पुढचं उदाहरण बघूया. दूध पिशव्यांच्या ट्रेमध्ये 500 मिलीच्या 24 पिशव्या आहेत, तर त्या ट्रेमध्ये एकूण किती लिटर दूध असेल? बघा, एकूण दूध काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? 500 गुणिले 24 करावं लागणार आहे. 4 गुणिले 0 0, 4 गुणिले 0 0, 4 गुणिले 5 20, 2ने गुणून घेऊया. 2 गुणिले 0 0, 2 गुणिले 0 0, 2 गुणिले 5 10. या ठिकाणी बघा गुणाकार येणार आहे 12,000. 12,000 हे आहेत मिली. आपल्याला विचारलेलं आहे लिटरमध्ये, मग आपल्याला माहिती आहे की 1000 मिली बरोबर आहे 1 लिटर, तर 12,000 मिली बरोबर 12,000 भागिले 1000. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. बघा उत्तर येणार आहे 12 लिटर. म्हणजेच त्या ट्रेनमध्ये एकूण 12 लिटर दूध असेल. बाबांची गाडी 1 लिटर पेट्रोलमध्ये साधारणतः 50 किलोमीटर अंतर पार करते. बाबांना 125 किलोमीटर अंतरावर असलेल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन येण्यासाठी गाडीत कमीत कमी किती पेट्रोल भरावे लागेल? बघा, दिलेली माहिती आहे 1 लिटरमध्ये जाते 50 किलोमीटर. आपल्याला विचारलेलं आहे 125 किलोमीटर जाण्यासाठी किती पेट्रोल लागेल. यासाठी आपल्याला करावं लागणार आहे 125 भागिले 50. बघा, 5नी भागून घेऊया. 5 10 50, 5 2 10, 5 5 25, 5 2 10, 5 5 25. जेव्हा 5 भागिले 2 येतात, 2नी 5ला भागून घेऊया. बे दोन्ही 4, 1 शिल्लक राहिला पॉईंट, बे पंचे 10, म्हणजे या ठिकाणी 2.5 म्हणजेच 2.5 लिटर पेट्रोल भरावं लागणार आहे.
या ठिकाणी बघा, आपल्याला सांगितलेलं आहे मोज आणि लिही. पट्टी दिलेली आहे, त्यावर खून केलेली आहे. खून केलेलं अंतर आपल्याला किती आहे हे मोजायचं आहे. बघा, सुरुवात शून्यापासून आहे, 7 सेंटीमीटरपर्यंत ती खून संपलेली आहे, म्हणजेच लांबी आहे 7 सेंटीमीटर. पेन्सिलची लांबी बघा बरोबर 11.5 सेंटीमीटर किंवा 11.11 सेंटीमीटर 5 मिलीमीटर. बघा, या भोपळ्याचं वजन दिलेलं आहे बरोबर 4 आणि 6च्या मधली ही लाल रेष म्हणजेच त्या ठिकाणी आहेत 5, म्हणजेच याचं वजन आहे 5 kg. या पिशवीचं वजन आहे 10 kg म्हणजेच किलोग्रॅम. याची धारकता आहे बघा 12 मिली. अशा पद्धतीनं आपण पान क्रमांक 72 73 पूर्ण केलेला आहे व हा घटक चला मापन करूया या ठिकाणी संपलेला आहे.